कोट्यवधी भक्तांच्या श्रद्धेचं केंद्र, जगातील सर्वात श्रीमंत मंदिरांपैकी एक तिरुपती बालाजी. पण तुम्ही कधी विचार केलाय का, ज्या पवित्र लाडू प्रसादमला तुम्ही डोकं टेकून ग्रहण करता, ज्याच्या चवीच्या दिव्यतेची शपथ घेतली जाते, त्यात दुधाच नाही तर केमिकल आणि पाम तेल वापरून बनवलेलं बनावट तूप वापरलं जात होतं? होय, हा केवळ एक घोटाळा नाही तर कोट्यवधी भक्तांच्या श्रद्धेसोबत केलेला सर्वात मोठा खेळ आहे. अडीचशे कोटी रुपयांचं हे महापाप गेली पाच वर्ष सुरू होतं, पण कसं, चला जाणून घेऊया व्हिडिओद्वारे. नमस्कार, मी किमया चौधरी आणि तुम्ही पाहत आहात bolmh. हा सनसनाटी खुलासा केंद्रीय तपास ब्युरोच्या नेतृत्वाखाली विशेष तपास पथकाच्या चौकशीत झालाय. हा घोटाळा Tirumala Tirupati Devasthanamला बनावट तूप पुरवण्याशी संबंधित आहे, जे लाडू प्रसादम बनवण्यासाठी वापरले जात होते. उत्तराखंड येथील भोले बाबा ऑर्गेनिक डेअरी या घोटाळ्याच्या केंद्रस्थानी आहे, ज्याचे प्रवर्तक पोमिल जैन आणि विपिन जैन होते. एस I टीच्या अहवालातून या डेअरीने दोन हजार एकोणावीस ते दोन हजार चोवीस पर्यंत म्हणजेच पाच वर्ष टी टी डी ला बनावट तुपाचा पुरवठा केला. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे या पाच वर्षात या डेअरीने दूध किंवा लोण्याचा एक थेंबही खरेदी केला नाही. तरीही त्यांनी टी टी डी ला अंदाजे अडुसष्ट लाख किलोग्रॅम बनावट तूप पुरवलं, ज्याची अंदाजित किंमत अडीचशे कोटी आहे. तपासात आणखी एक महत्त्वाची कडी समोर आली, अजय कुमार सुगंध यांची अटक. ही ती व्यक्ती आहे जी भोले बाबा डेअरीला मोनोग्लिसराइड आणि ॲसिटिक ॲसिड अस्टर सारखी औद्योगिक रसायने पुरवत असे. ही रसायने बनावट तूप बनवण्यासाठी वापरली जात होती, जेणेकरून ते अस्सल तुपासारखे दिसावे आणि लॅब टेस्टमध्ये सहज पकडले जाऊ नये. सीबीआयच्या रिमांड रिपोर्टमध्ये स्पष्ट नमूद केलंय की हे एक बनावट गायीचे तूप उत्पादक युनिट होते, ज्याने दूध खरेदी आणि पेमेंटचे बनावट रेकॉर्ड तयार केले. प्रश्न असा आहे की जेव्हा डेअरीने दूधच खरेदी केलं नाही तर त्यांनी अडुसष्ट लाख किलो तूप बनवले कसे? बनावट तूप बनवण्याच्या पद्धतीला कच्चा माल पाहिला तर भोले बाबा डेअरीच्या प्रवर्तकांनी पाम तेल आणि पाम कर्नल तेल मोठ्या प्रमाणात खरेदी केले. केमिकल मिक्सिंगमध्ये या तेलात monoglyceride, acetic acid ester, lactic acid, beta carotene, पिवळा रंग देण्यासाठी आणि कृत्रिम तूप एसेन्शियल वासासाठी यांसारखी रसायने वापरली गेली. टी टी डी तुपाची शुद्धता तपासण्यासाठी रिसर्च मिसल व्हॅल्यू चाचणी करते. घोटाळेबाजांनी ॲसिटिक ॲसिड अस्टर वापरून ही आर एम व्हॅल्यू वाढवली, ज्यामुळे त्यांचे बनावट तूप टी टी डीच्या सुरुवातीच्या लॅब चाचण्यांमध्ये पास होते. दोन हजार बावीस मध्ये टी टी डीने भोले बाबा डेअरीच्या अपात्र ठरवून ब्लॅक लिस्ट केले होते. पण घोटाळेबाज इथेच थांबले नाहीत. त्यांनी एक चलाख चाल खेळली. त्यांनी प्रॉक्सी कंपन्यांचा वापर करून टी टी डीला बनावट तुपाचा पुरवठा सुरू ठेवला. आता त्या प्रॉक्सी कंपन्या कोणत्या होत्या तर तिरुपती आधारित वैष्णवी डेअरी, युपी आधारित मालगंगा डेअरी, तामिळनाडू आधारित A R dairy foods. Bhole Baba dairy बनावट तूप या प्रॉक्सी कंपन्यांना पाठवत असे.
ज्या लेबल आणि कागदपत्रे बदलून टी टी डी ला पुरवठा करत असत. सर्वात किळसवाणा भाग या प्रकरणात अत्यंत हलक्या आणि अमानुष स्तराची फसवणूकही समोर आली आहे, ज्यात नाकारलेल्या मालाचा पुन्हा पुरवठा करण्यात आला. गेल्या वर्षी जुलै दोन हजार चोवीस मध्ये टी टी डी ने ए आर डेअरीने पाठवलेले प्राण्यांच्या चरबीचे मिश्रित तुपाचे चार टँकर नाकारले होते. तपासणीत उघड झालं की हे नाकारलेले टँकर ए आर डेअरीच्या प्लांटमध्ये परत गेले नाहीत, त्याऐवजी ते वैष्णवी डेअरी प्लांट जवळच्या एका स्थानिक दगड फोडणाऱ्या युनिटकडे वळवले गेले. ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये वैष्णवी डेअरीने त्याच टँकरचे लेबल बदलले, सिंथेटिक तुपाची रचना आणि स्थिरता सुधारली आणि तेच नाकारलेलं तूप पुन्हा टी टी डी ला पुरवले. विचार करा, जे तूप प्राण्यांच्या चरबीच्या भेसळीमुळे आधीच नाकारले गेले होते त्याला पुन्हा पॅकेज करून टी टी डी ला देण्यात आले आणि शेवटी कोट्यवधी भक्तांसाठी बनवलेल्या प्रसादामध्ये वापरले गेले. या संपूर्ण प्रकरणामुळे आंध्र प्रदेशच्या राजकारणात खळबळ माजली आहे. सध्याच्या सत्ताधारी युतीने पूर्वीच्या Y S R C P सरकारवर गंभीर आरोप केलेत. आरोप आहे की मागील सरकारच्या कार्यकाळात टी टी डी अधिकाऱ्यांनी केवळ आर्थिक फायद्यासाठी हे निकृष्ट आणि दूषित तूप वापरणं सुरू ठेवण्यासाठी परवानगी दिली. नेत्यांनी याला अक्षय्य पाप आणि कोट्यवधी भक्तांच्या भावनांचा अपमान म्हटलंय. हा घोटाळा केवळ आर्थिक फसवणूक नाही, हा त्या लाखो भक्तांशी केलेला विश्वासघात आहे, जे भगवान व्यंकटेश्वराच्या प्रसादाला श्रद्धा आणि पवित्रेचं प्रतीक मानतात. धर्म, श्रद्धा आणि पवित्रेशी जोडलेल्या या ठिकाणी अशा प्रकार प्रत्येक भारतीयाच्या विश्वासाला धक्का देतो. लाडू प्रसादममध्ये बनावट केमिकल मिश्रित तूप वापरणे याला केवळ एक मिठाई नाही, तर धार्मिक अर्पण मानणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला यातून वेदना होतात. C B I, L E D, S I T या प्रकरणाचा सातत्याने तपास करतायत आणि अनेक अटका झाल्या आहेत. आता तपासाचे मुख्य लक्ष आहे की टी टी डीचे कोणते अधिकारी या अडीचशे कोटींच्या घोटाळ्यात सामील होते. टी डी पी, जनसेवा आणि बी जे पी युतीने आश्वासन दिले की दोषींना कठोर शिक्षा केली जाईल आणि प्रसादाची शुद्धता सुनिश्चित करण्यासाठी नवीन आणि कडक मानके लागू केली जातील. मंदिर प्रशासन आता तुपाच्या गुणवत्ता तपासणीसाठी कडक प्रोटोकॉल लागू करण्याचा विचार करतायत, जेणेकरून भविष्यात कोणतीही कंपनी भक्तांच्या श्रद्धेशी खेळू शकणार नाही. तिरुपति लाडू घोटाळा आपल्याला एका कठोर सत्याची जाणीव करून देतो की काही लोभी लोक पवित्र ठिकाणी सोडत नाही. कोट्यवधी भक्तांच्या श्रद्धेवर लागलेला हा डाग तोपर्यंत धुतला जाणार नाही जोपर्यंत या पापातील प्रत्येक लहान मोठा गुन्हेगार कायद्याच्या कट्यात उभा राहत नाही. या संपूर्ण घटनेवर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या bolmh यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.